नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या एकोणीस ऑगस्टच्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता सायली पूर्ण आजी आणि कल्पनासोबत बोलत असते. ती सांगत असते की माहिती आहे तुम्हाला काय घडलं? आत्ता ना मी प्रतिमा त्यांच्या खोलीत गेले होते आणि ते ते नाणं घेऊन उभारले होते, काहीतरी आठवण्याचा प्रयत्न करत होते. मग पूर्ण आजी म्हणते, तिला काही आठवलं का गं? मग सायली म्हणते, नाही ना, त्या काहीतरी प्रयत्न करत होत्या हे मात्र नक्की. अश्विन भाऊजी काय म्हणाले आपल्याला, आपण स्वतःहून काहीतरी त्यांना आठवण दि करून दिली तर त्यांच्या डोक्यावर परिणाम होईल, त्रास होईल त्यांना, म्हणून त्या स्वतः आठवून काहीतरी प्रयत्न करत असतील तर ते त्यांना चांगलं होईल. ते स्वतः आठवू दे. ते नाण्यासोबत छान बघत होते, नाण्याकडे आठवण्याचा प्रयत्न करत होते. मग कल्पना म्हणते, वाव किती छान गोष्ट आहे सायली, तू जे काही करत आहेस ना त्यासाठी आमचा खूप प्रोत्साहन आहे, आमचा पाठिंबा आहे, तू कर असंच. मग इकडे चोरून प्रिया ऐकत असते. ती म्हणत असते की झालं आता प्रतिमाची मेमरी परत आणण्यासाठी ह्या खूप काही करत आहेत आणि आता माझ्या कानाखाली चांगली चांगलीच मस्ती उठेल असं ती बोलत असते. आणि इकडे रविराज हॉस्पिटलमध्ये गेलेले असतात त्या सुनीता नर्सला शोधण्यासाठी आणि तितक्यात त्याचा पाठलाग करत नागराज देखील गेलेले असतात. दादा थांब ना असं म्हणतो. मग रविराज मेजर, तो तू इथे कसं काय, म्हणजे तुला कसं माहीत मी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे? मग नागराज म्हणतो की अरे मला तन्वी सांगितली आहे. तन्वी म्हणले की काका आजकाल ना बाबा खूप अस्वस्थ आहेत, म्हणजे आई जवळ घेत नाही आहे काही, मग त्यासाठी बाबा खूप अस्वस्थ दि दिसत आहेत, तुम्ही बघा ना बाबांकडे जरा, म्हणून तन्वी फोन केली होती. मग नागराज म्हणतो की मी ना तुझ्या ऑफिसकडेच निघालेलो होतो, मग रस्त्यात तुझी गाडी इकडे चाललेली दिसली, मग तुझा पाठलाग करत मी इथे आलो आणि थांबलो, तितक्यात तू थांबला होता. मग रविराज तिकडे रिसेप्शनिस्टकडे जातात, मग विचारतात की तुमच्या इथे सुनीता नर्स कुठे आहे आणि तिचा पत्ता द्या आणि तिचा फोन नंबर द्या. मग ती म्हणते की तुमचं तिच्याकडे काही काम आहे का? काम नाही, तुमच्या हॉस्पिटलने चांगला मोठा फ्रॉडच केलेला आहे, त्या सुनीता नर्सने मला खोटे डी एन ए रिपोर्ट दिलेले आहेत, मला तिचा नंबर द्या किंवा तिच्या नातेवाईक किंवा घरच्यांचे नंबर द्या, तिच्याशी लवकर संपर्क साधून माझी गाठ भेट घडवून द्या, मला तिला जाब विचारायचा आहे, तिने मला खोटे D D N A report का दिले आहेत, असं रविराज चांगलं रागवत असतात त्या रिसेप्शनिस्टला. आणि इकडे प्रिया प्रतिमात्याच्या खोलीत गेलेली असते. तिने सांगत असते की अगं आई तू असं का क खोटं खोटं वागत असते, अगं आई तू असं का करत आहेस, माझ्याशी अशी का वागत आहेस, मी तुझी सख्खी मुलगी असून तू माझ्याशी असं का वागत आहे, त्या सायलीला, खोटारड्या सायलीला तू जवळ घेत आहेस, तिचं काही ऐकून घेऊ नकोस, ती तुला खोटं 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 हे प्रेम देत आहे, तिला बोलू नकोस तू, ती खोटी सायली आहे, मी तुझी खरी मुलगी आहे, मी जे सांगते ते तुझ्या चांगल्यासाठी सांगत आहे गं आई, माझं मन तुटतं तिच्यासाठी, असं खोटं प्लॅ काहीतरी वागत असते प्रिया. प्रतिमा पण प्रतिमा तर प्रचंड घाबरलेली असते, तिला मात्र हे काहीच कळत नसते की ही काय बोलत आहे, काय वागत आहे. तिनं ना प्रतिमा त्याला धमकी दिलेली असते, तू ना आता गप्प आपल्या घरी निघून चल असं म्हणत असते.
आणि इकडे सायलीबद्दल कान भरवत असते, ती चांगली मुलगी नाही आहे गं, ती खोटारडी आहे, असेच प्रेमा प्रेमाने वागून ती सगळ्यांना भुलवते असं म्हणत असते. तुला ना आज ना सारेगमपचं ते क्वीज ठेवलेले आहेत, तुला त्यासाठी बोलवतील, तू मात्र जाऊ नकोस, गपचूप रू घर रूममध्ये बसून राहायचं असं आवाजानं म्हणते. प्रतिमा खूप घाबरते. तन्वी म्हणते की आता तिला घाबरले घाबरवलेली असते. मग ती मनातल्या मनात म्हणत असते की आता कशी बाहेर जातेस मी बघते सायली, तुझ्या प्रत्येक प्लॅनवर मी माझा पाणी फिरवणार असं प्रिया म मनातल्या मनात म्हणते. रविराज इकडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरला म्हणत असतात की मी आता ना सोडणार नाही, तुमच्या हॉस्पिटलवर मी केस करणार नाही, जर का हॉस्पिटल बंद पडले तर मला ब्लेम करायचं नाही करायचं नाही नाही तर तुम्ही त्या सुनीता नर्सला बोलवून घ्या असं म्हणतात. मग तितक्यात इकडे न रविराज घरी येत असतात. मग सगळेजण विच काहीतरी ते म्हणत असतात की हे असली कसली लोकं आहेत असं म्हणत असतात. मग तितक्यात अर्जुन म्हणतो की काय झालं आहे? मग अर्जुन म्हणतो काही नाही रे, जरासं काहीतरी हॉस्पिटलमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. मग प्रतापसुद्धा म्हणतो अरे रविराज तू इतका का चिडलेला आहे, जरा शांत हो ना असं म्हणतो. मग रविराज म्हणतो काही नाही, बरं बरं ठीक आहे म्हणून रविराज शांत होतो. मग पूर्ण आजी काय म्हणते, मी इतकी देखील म्हातारी झालेली नाही आहे की मला दु दुसऱ्यांचं मन ओळखता येत नाही आहे, काय झालेलं आहे रविराज मला सांगा ना. मग इकडे कल्पना देखील म्हणतात ना, सांगा ना भाऊजी काय झालेलं आहे. मग रविराज मात्र अस्वस्थ असतात. ते म्हणत असतात ना ती तर त्या खो त्या खोटे डी एन ए रिपोर्ट आपल्या तन्वीशी कसे काय मॅच झाले, जी बाई मृतदेह आपल्या हातात दिले होते ना ती प्रतिमा नव्हतीच, मग तो डेड बॉडी कुणाचा होता हे रविराजला प्रश्न पडलेला असतो. इकडे नागराज आणि प्रियाची चांगली मस्तीच मोडत असते. ते दोघं खूप घाबरलेले असतात. प्रिय मग आता म्हणतो की तिला तन्वीला वाटत असते की झालं मी मेले आता असं ती मनातल्या मनात म्हणून घेत असते. अश्विन म्हणतो की मग ते खोटे डी एन ए रिपोर्ट कोणाचा होता, ती डेड बॉडी कोणाची होते, प्रताप अश्विन सगळं विचारतात. मग पूर्ण आजी काय म्हणते, असू दे ना, तुम्ही इतका का त्रास करून घेत आहात त्या खोट्या डी एन ए रिपोर्टमुळे, आपल्याला तर आपली प्रतिमा मिळालेली आहे ना, मग का तुम्ही इतका अस्वस्थ होत आहे, ती त्या खोट्या डी एन एमुळे आपण का आपल्या प्रतिमासोबत प्रेमाने राहायचं विसरायचं, आपण मात्र छान राहूया ना असं पूर्ण आजी सांगत असते. की मग अर्जुनमध्येच म्हणतो की अरे पूर्ण आजी असं कसं बोलते, मग तो खोटा डी एन ए रिपोर्ट तन्वीशी कसा काय मॅच झाला असं म्हणत असतो. मग प्रिया म्हणते की जाऊ दे ना बाबा, आता पूर्णाजी जे म्हणते ते खरं आहे ना. नागराजसुद्धा म्हणतो जाऊ दे ना, आता पूर्णाजी शंभर टक्के खरं बोलत आहेत, म्हणजे विषय जाऊ दे, आता आपल्यांना तर प्रतिमा मिळालेली आहे ना, मग का काळजी करायचं असं सगळं सांगून रविराजला गप्प बसवतात. अर्जुन दे अर्जुन आणि रविराजला मात्र प्रश्नच पडलेला असतो की हा खोटा डी एन ए रिपोर्ट कुणाचा आहे आणि कसा मिळाला. त्याचा शोध तर रविराज मी घेणारच आहे, मी सोडणार नाही आहे. खोटा रे डी एन ए रिपोर्ट का बदलून दिले ते मला आज त्याचा शोध घेणारच आहे असं रविराज म्हणतात. आणि इकडे नागराज म्हणतो की अगं चल आपल्याला जायचं आहे, सुमनला म्हणतो. मग सायली म्हणते की असू दे ना काका, काकूला राहू दे इथंच, आम्ही ना आज अंताक्षरी खेळणार आहोत सगळेजण मिळून. मग नागराज म्हणतो नाही अंताक्षरी आणि हिचं तोंडच गप्प बसणार नाही, आजूबाजूचे सगळे लोक कानात बोळे घालून बसतील असं म्हणल्यावर सगळी सगळेजण हसू लागतात. सायलीसुद्धा हसते. मग इकडे मग बरं ठीक आहे आम्ही निघतो म्हणून ते दोघं निघतात. इकडे महिपत आणि साक्षी उभारलेले असतात. महिपतला कोणाचा तरी कॉल आलेला असतो. साक्षी मर्डर केस या केसबद्दल त्याने कुणाशी तरी बोल बोलत असतो. म्हणत असतो की मी तुमच्या जावईला त्या हॉटेलमध्ये कॉन्ट्रॅक्ट म्हणून घेईन, तोपर्यंत तुम्ही हे काम करा असं म्हणत असतो. मग इकडे साक्षी येते की म्हणते अण्णा तुम्ही काय करते कळतं आहे का तुम्हाला असं म्हणत असते. मग तितक्यात नागराज म्हणतो अरे महिपत अरे महिपत म्हणून घाबरून आलेला असतो. महिपत म्हणतो की काय झाले नागराज, बस तू, अरे मी जे सांगितले ना तू पाणीसुद्धा पिणार नाही आहेस, हे ड्रिंक तर सोड पाणीसुद्धा पिणार नाही आहेस असं म्हणतो. मग नागराज म्हणतो मला सगळं माहीत आहे, काय झालं आहे सांग नागराज. तो ना दादा त्या प्रतिमाच्या शोधात आहे, तो सोडणार नाही आहे आपल्याला असं म्हणतो. मग इकडे महिपत म्हणतो की तुझ्या वहिनीचाच डाव संपव ना. मग येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की अंताक्षरी खेळत असतात सायलीने मस्त जुनं गाणं म्हणत असते. मग ते प्रतिमाला खूप आवडतं, ती हळूहळू बाहेर येत असते आणि तिला काय की काय की आठवतं की ती जाऊन सायलीला जोरात मिठी मारते. प्रतिमाच्या येण्याने सगळ्यांनी खूप खुश असतात. सायलीला जाऊन मिठी मारते, सायलीला सुद्धा खूप अश्रू अनावर आलेले असतात. प्रतिमासुद्धा खूप रडत असते. दोघे एकमेकांच्या गळ्यात पडतात. सगळ्यांना ते बघून अश्रू अनावर जातात, सगळे रडत असतात. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.